मित्रांनो, घरातील ड्युटीवरून घनश्याम दरोडे आणि घराची पहिली कॅप्टन ankita prabhu valavalkar या दोघांमध्ये वाद झालेला आहे. मित्रांनो, नेमका हा वाद काय झालेला आहे, कसं झालेला आहे, पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, त्या ठिकाणी अंकिताने सगळ्यांना ड्युटी नेमून दिलेली असते आणि त्या ठिकाणी chota pudhari जो आहे त्याला लिव्हिंग एरियातील झाडून काढण्याची ड्युटी त्या ठिकाणी दिलेली असते. परंतु chota pudhari म्हणजेच घनश्याम त्या ठिकाणी अंकिताला म्हणतो की हे काम मला जमणार नाही, मला अजून एक माणूस त्या ठिकाणी पाहिजे आणि मगच मी ते काम करेन, म्हणजे एकट्याचं काम त्या ठिकाणी नाहीये असं त्या घनश्यामचं म्हणणं आहे. आणि त्यावर अंकिता म्हणते की तुम्हाला त्या ठिकाणी काय दगड वेचायचे नाहीयेत, तुमचं काम एकदम सोपं आहे, दहा पंधरा मिनिटाचं काम आहे आणि ते काम तुम्हाला करायलाच लागेल. आणि याच्यावरून घनश्याम त्या ठिकाणी वाद घालताना अंकिताबरोबर आपल्याला दिसत आहे. आणि त्या ठिकाणी शेवटी अंकिता विचारते, तुम्ही ही ड्युटी करणार आहात का नाहीत हेच सांगा. तर त्या ठिकाणी घनश्याम म्हणतो की मी ही ड्युटी करणार नाही. मित्रांनो, हा वाद आता कोणत्या वळणावर जातो हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेलच. वेल, तुमचं यावर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.